Beed जिल्ह्यात कायद्याचं राज्य आहे का असा प्रश्न आता निर्माण झालाय. Walmik Karad यांच्या गुंडगिरीची चर्चा जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात सुरू आहे. अशात नागपूर हिवाळी अधिवेशनातही हा मुद्दा चांगलाच तापलाय. नेमका वाल्मिक कराडवर कोणाचा वरदहस्त आहे असा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. तसंच वाल्मिक कराडच्या गुंडगिरीला चाप लावला जाणार का हा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होतोय.
मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh आंच्या हत्येनं Beed जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था अस्तित्वात आहे की नाही असा प्रश्न विचारला जातोय. Santosh Deshmukh आंचं अपहरण करून हत्या करणारे विष्णू चाटे, प्रतीक घुले हे आरोपी फक्त छोटे मोहरे असून Walmik Karad हा त्यांचा म्होरक्या असल्याचा आरोप होऊ लागलाय. Beed जिल्ह्यात दहशतीचं दुसरं नाव Walmik Karad असल्याचा आरोप होतोय. पोलीस यंत्रणा या गुंडांच्या हातचं बाहुल्या झाल्याचा आरोप होतोय. Walmik Karad हा पोलिसांपेक्षाही मोठा झालाय का असा सवाल जितेंद्र आव्हाडांनी उपस्थित केलाय. वाल्मिक कराडच्या सल्ल्यानं Beed जिल्ह्यात पोलिसांची पोस्टिंग होत असल्याचाही आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी केलाय. वाल्मिक कराडला पोलीस संरक्षण कोणत्या कायद्यानं देण्यात आलं असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
या ठिकाणचे पी I महाजनच आहेत आणि पी एस I पण पाटीलच आहेत. का त्या वाल्मिक कराडाच्याच आदेशाने त्या ठिकाणी पोलीस विभागाची त्या ठिकाणी पोस्टिंग होते का? सरकार त्यांना कशी मदत करते? आम्ही म्हणायचं का घटना ही सरकार निर्मित होती? अध्यक्ष महाराज, गंभीर आहे हे प्रकरण, गंभीर आहे, राजकीय वरदहस्त आहे.
महायुतीच्या आमदार असलेल्या नमिता मुंदडा यांनी देखील या प्रकरणामध्ये कठोर कारवाई करून Beed जिल्ह्यातली कराडची दहशत मोडून काढण्याची मागणी केली आहे. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला अटक न झाल्यास जनता रस्त्यावर उतरेल असा इशाराही संदीप क्षीरसागरांनी दिला आहे.
तोपर्यंत अटक होणार नाही. एक तर पहिला त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे, खंडणीचा गुन्हा दाखल आहे तरी तो अटक नाही. दुसरी माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय की तो तीनशे दोन जो झालेला आहे त्या तीनशे दोन मध्ये मेन मास्टर माइंड हा माणूस आहे, म्हणून तीनशे दोन मध्ये कट स्टार कारस्थान म्हणून ह्याचं नाव तीनशे दोन मध्ये आलं पाहिजे. ह्याला अटक अधिवेशन संपल्याच्या आधी झाली पाहिजे.
Beed पोलीस मात्र या प्रकरणामध्ये कारवाईचं नुसतं सोंग करतायत असा आरोप होतोय. पोलिसांनी या प्रकरणात चार आरोपींना अटक केली आहे, तर तीन आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.
आतापर्यंत या प्रकरणामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे.
या प्रमुख आरोपींना आपण ताब्यात घेतलेले आहे. सदर विष्णू चाटे या आरोपींना आरोपीचा शोध घेण्यासाठी आपण पुणे शहर, नाशिक शहर परिसर आणि संभाजीनगर या भागामध्ये आपण वारंवार त्याचा पाठलाग करत होतो आणि आज अखेर त्याला आपल्याला ताब्यात घेण्यामध्ये यश आलेले आहे.
maharashtra म्हणजे सुसंस्कृतपणा, maharashtra म्हणजे कायद्याचं राज्य. महाराष्ट्राच्या या प्रतिमेला बट्टा लागत असेल तर ही गुंड प्रवृत्ती मोडून काढण्यासाठी फडणवीसांनी पुढाकार घेतला पाहिजे, अशी मागणी आता होऊ लागली आहे. बीडवरून विष्णू बुर्गेसह कपिल राऊत, झी चोवीस तास, नागपूर.